नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube मध्ये आपले स्वागत करत आहे. एक महत्त्वपूर्ण बातमीचे मी स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. शिक्षक संघटनेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर. प्रलंबित दहा मागण्याबाबत निवडणुकीपूर्वी मागण्या पूर्ण करा. दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शिक्षक संघटनेचे माननीय मुख्यमंत्र्यांना प्रलंबित दहा मागण्याबाबत निवेदन सादर, निवडणूक पूर्वी मागण्या पूर्ण करा. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. जुनी पेन्शन योजना व शिक्षकाच्या विविध प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी मुख्यमंत्री यांना निवेदन सादर. मुख्यमंत्र्यांची सकारात्मक भूमिका. चला तर पाहू ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी Active Education चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला आवडल्यास लाईक करायला विसरू नका. दोन हजार पाच नंतर सर्व कर्मचाऱ्यांना सन एकोणीसशे ब्याऐंशी प्रमाणे जुनी पेन्शन योजना जशी तशी लागू करण्यात यावी. यामध्ये कर्मचारी आणि शासनाचे हित आहे. तसेच D C P S, N P S आणि जी पी एफ यापेक्षा कर्मचाऱ्यांच्या भविष्यासाठी व शासनाच्या आर्थिक बजेटसाठी एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना देणे गरजेचे आहे. याबद्दल अनेक चर्चा आणि अभ्यासही झाला आहे. तरी या समस्या लवकरात लवकर सोडवून सर्वांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदनात करण्यात आली आहे. यासोबतच शिक्षकाच्या विविध प्रलंबित समस्येच्या बाबतीत विविध समस्येचे निराकरण करण्याबाबत सुद्धा निवेदन देण्यात आलेले आहे. आणि मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनातील प्रमुख दहा मागण्या खालील प्रमाणे आहेत. एक, दोन हजार पाच नंतरची सरसकट एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू करावी. दोन, विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना प्रचलित नियमाप्रमाणे पत्र काढून पुढील टप्पा लागू करा. हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय लवकरात लवकर घ्या अशीही विनंती करण्यात आली. तीन, संच मान्यता दुरुस्त करून पंधरा मार्चच्या पत्राबाबतचा विचार करावा असेही म्हटले आहे. चार, शाळांना वीज दर हे कमर्शियल करू नये. पाच, आश्रम शाळांची वेळ पूर्ववत करावी. सहा, या समवेत अपंग समावी समावेशित शिक्षकांना सेवेत सामावून घ्यावे.
सात, अघोषित शाळांना घोषित करून अनुदान त्वरित द्यावे. आठ, नाशिक जिल्हा वेतन पथकास पूर्ण निधी उपलब्ध करून देऊन प्रलंबित मागण्या मार्गी लावा. नऊ, शिक्षक भरतीचे अधिकार संस्थांना द्या. दहा, याशिवाय ऑफलाईन संच मान्यता गृहीत धरावी असेही निवेदनात मागणी केली आहे. वरील सर्व मागण्या लवकरात लवकर मार्गी लावाव्यात असे निवेदन दिले आहे. त्यामुळे मुख्यमंत्री विधानसभा निवडणुकीपूर्वी निर्णय घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नवनवीन अपडेट्स आपण पुन्हा भेटूया नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.